सुरुवातीलाच बातमी येत आहे शिवसेनेच्या गोटातून, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या माध्यमातून. मित्रांनो, शिवसेनेचा विजय आणि सर्वात मोठा जल्लोष, मातोश्रीवरती शिवसैनिकांची मित्रांनो, बघूया नेमके घडले ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून उद्धव ठाकरेंची शिवसेना विजयाच्या समीप होती, परंतु आता मात्र या विजयाने ठाकरेंच्या पक्षाला नवसंजीवनी मिळाली आहे. देशामध्ये देशा सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश बदलले, भूषण गवई आले आणि ठाकरेंच्या या निकालाला पुन्हा मिळाली नवीन कलाटणी. नारायण राणेंच्या शिवसेनेला देखील मिळालाय सर्वात मोठा धक्का. नारायण राणेंना सुप्रीम कोर्टाने दिले सक्त आदेश. शिंदेंनाही मोठा धक्का, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईसह संपूर्ण देशभरात दिलासा. पुन्हा एकदा ठाकरे महाराष्ट्रात ब्रँड म्हणून चालणार. नेमकं काय घडलंय पडद्याच्या पाठीमागे मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची सर्वात मोठी ऐतिहासिक घडामोड. राज्याच्या राजकारणाकडे गेल्या कित्येक दिवसांपासून वेगळ्या दृष्टीनं पाहिलं जात आहे. प्रत्येक पक्ष उठतो आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवरती टीका करण्याचा प्रयत्न करतो. ठाकरेंची शिवसेना फोडण्याचं षडयंत्र रचलं गेलं आणि शिवसेना प्रमुखांनी स्थापन केलेली शिवसेना एकनाथ शिंदेंना दिली गेली. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात संताप तीव्र स्वरूपात आपणाला ऐकायला मिळाला. याची सुनावणी गेली तीन वर्षे सुनावणी चालू असून तीन वर्षे पटलावरती न आलेली केस आता मात्र सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांच्या पटलावरती टेबलावरती येऊन केस थांबली आणि ठाकरेंच्या शिवसेनेने सुटकेचा निश्वास सोडला आणि ठाकरेंचा विजय अतिशय जवळ येऊन समीप येऊन पोहोचला. शिंदे गटात मात्र खळबळ उडाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, यासह संजय राऊतांनी आज केलेला सर्वात मोठा गौप्यस्फोट, त्यानंतर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणातील सध्या राज ठाकरे उद्धव ठाकरेंचं नेमकं काय चाललंय, यासह महाराष्ट्रात आता उद्धव ठाकरेंची शिवसेना कशा प्रकारे राजकारण करेल याचाही घेतलेला आढावा. नारायण राणेंना सुप्रीम कोर्टाचा सर्वात मोठा दणका आणि उद्धव ठाकरेंना दिलासा, यासह महत्त्वाच्या बातम्या पुढील अवघ्या दोन मिनिटांमध्ये. मित्रांनो, गेल्या पाच पाच वर्षामध्ये महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे बदलताना आपण पाहिलंय. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडताना आपण पाहिले आहे. एकाची शिवसेना एकाचा पक्ष दुसऱ्यांना देताना आपण पाहिले. महाराष्ट्राची अस्मिता धुळीस मिळताना आपण पाहिले. परंतु केंद्रात नेत्यांनी महाराष्ट्राला नमवण्याचा प्रयत्न करत असताना महाराष्ट्रातील काही पक्ष केंद्रातील नेत्यांना साथ देत होते. हीच महाराष्ट्राची नामुष्की आहे मित्रांनो. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे महाराष्ट्र असं संजय राऊत यांनी म्हटले आणि संजय राऊतांनी केलेल्या महत्त्वाच्या वक्तव्यावरूनच आज सुप्रीम कोर्टामध्ये एक सुनावणी पार पडली. त्या सुनावणी दरम्यान आता आज नारायण राणेंना आणि त्यांच्या मुलांना सर्वात मोठा धक्का मिळाला आहे. ज्यावेळेस नारायण राणे मुख्यमंत्री होते तेव्हा तेव्हाची ही केस असून या प्रलंबित केसमध्ये नारायण राणेंचा खूप मोठा पराभव झाला आणि सर सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांनी खूप मोठे आदेश दिले आहेत.
तीस वर्षापूर्वीची जमीन पुन्हा एकदा सरकारला परत करण्याचे आदेश थेट दिल्यामुळे नारायण राणेंना हा मोठा धक्का बसला आहे. त्यांच्या मुलांना हे धक्का बसला आहे. सत्तेत असताना, सरकार असताना, मुख्यमंत्री असताना सरकारची जमीन एका बिल्डरांच्या घशात घालून त्याची त्यातून पैसे उकळल्याचा त्यांच्यावरती आरोप होता. परंतु आता मात्र सुप्रीम कोर्टाने थेट नारायण राणेंनाच डिवचल्यामुळे त्यांना हा धक्का दिला आणि त्यांची जमीन संपूर्ण तीस एकर जमीन परत करण्याचे आदेश थेट दिल्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये भूषण गवई माननीय सरन्यायाधीश यांची मात्र चर्चा आता सुरू झाली आहे. याचवेळी सरन्यायाधीशांच्या आईने म्हटलंय की महाराष्ट्रासह देशभरातील संपूर्ण निवडणुका बॅलेट पेपरवरती व्हाव्यात, तेव्हाच महाराष्ट्र आणि देश सुखात राहील. म्हणजेच त्यांच्या आईने आपल्या मुलाला सांगितले, म्हणजे सरन्यायाधीशांना सांगितले की देशात पुन्हा एकदा बॅलेट पेपरवरती निवडणुका व्हायला हव्यात. मित्रांनो, हे कशाचं देतो काय, तर ही लोकशाही टिकवण्यासाठी त्यांनी म्हटलंय. महाराष्ट्राचं संविधान टिकलं पाहिजे, देशाचं संविधान टिकलं पाहिजे, देशाची लोकशाही टिकली पाहिजे, त्या दृष्टीनं पाऊल टाकता येतील. आणि त्यानंतरच महत्त्वाचं विधान म्हणजे महाराष्ट्राचा प्रलंबित असलेला शिवसेनेचा निकाल, शिवसेना पक्षाविषयीचा महत्त्वाचा निकाल आता सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. आणि सत्याला न्याय मिळेल असं संजय राऊत यांनी म्हटले, सत्य जिंकेल. गेल्या कित्येक दिवसांपासून उद्धव ठाकरेंच्या विरोधात निकाल लागत होते. निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरेंच्या विरोधात निकाल देत ठाकरेंचा पक्ष, ठाकरेंची शिवसेना थेट विरोधात शिंदेंना दिल्यामुळे खूप मोठा धक्का ठाकरेंना बसला होता. आणि यावेळेस सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी गेल्या आठ दिवसापूर्वी मोठं वक्तव्य केलं होतं की शिंदेंना त्यांचा पक्ष आणि त्यांचं चिन्ह हे काही परमनंट नाहीये. आणि आता मात्र ही सुनावणी सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांसमोर होणार असून यावेळी मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी नक्कीच आनंदाची गोष्ट असणार आहे. कारण की समतेला न्याय देणारा, सत्याला न्याय देणारा न्याय देणारे, संविधानाला न्याय देणारे सरन्यायाधीश आता त्या पदावरती येऊन पोहोचले आहेत. महाराष्ट्राचे सुपुत्र असणारे आदरणीय भूषणजी गवई हे या पदावरती पोहोचले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला खूप मोठा न्याय याद्वारे मिळेल असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळेच सुनावणी पार पडत असताना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मात्र हा विकास आणि विजय खूप मोठा दिमतीनं साजरा करावा लागेल असंही सध्या बोललं जात आहे. त्यामुळे हा विजय ठाकरेंचा असेल, महाराष्ट्राचा असेल, मराठी अस्मितेचा असेल, तेव्हा मात्र शिंदेगटात मोठी खळबळ उडाली असेल असंही सध्या संजय राऊत यांनी भाकीत व्यक्त केलंय. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच संजय राऊत यांनी महत्त्वाचं वक्तव्य करून देशाच्या नव्हे, राज्याच्या राजकारणात नव्हे तर देशाच्या राजकारणात खूप मोठी खळबळ उडून दिली आहे. संजय राऊत यांनी थेट देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांच्यावरती थेट आरोप केले आहेत. ज्यावेळेस नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि गृहराज्यमंत्री म्हणून अमित शाह कारभार पाहत होते, तेव्हा त्यांना वाचवण्याचा प्रकार उद्धव ठाकरेंचे स्वर्गीय वडील असणारे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांनी कायद्याच्या कचऱ्याच्या बाहेर जाऊन या दोघांना वाचवले वाचवले आहे, तेव्हा हे सत्तेत राहिले, अन्यथा तेव्हा सत्तेतून बाद झाले असते, असं संजय राऊतांनी मोठं वक्तव्य केलंय. जर तेव्हा ते राजकारणातून बाद झाले असते तरी आता ते देशाचे पंतप्रधान होण्याचा प्रश्न नव्हता, असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. तेव्हा शिवसेना प्रमुखांचे आणि शरद पवारांचे नरेंद्र मोदींच्या वरती आणि अमित शहावरती खूप मोठे उपकार आहेत, असंही सांगायला संजय राऊत आज विसरले नाहीत. त्यांच्या पुस्तकातून नरकातला स्वर्ग या पुस्तकातून त्यांनी आपलं स्पष्टीकरण दिलंय. याच वेळी त्यांनी म्हटलंय की शिवसेना प्रमुखांची शिवसेना, शिवसेना प्रमुखांचा पक्ष दुसऱ्यांच्या घशात घालून तुम्ही शिवसेना प्रमुखांना हेच आंदोलन दिलंय का? ज्यांनी तुम्हाला राजकारणात वाचवलं त्यांना तुम्ही अशा प्रकारे तुम्ही परतफेड करताय का? असंही थेट संजय राऊत यांनी मोठं वक्तव्य करून खूप मोठी खळबळ आहे. आणि या गौरवाने संपूर्ण राज राज्याचं नव्हे देशाचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणात तापलंय. आणि सध्या शरद पवार जिवंत असताना त्यांनी तुम्हाला दोघांनाही वाचवलंय, मग तुम्ही त्यांचा पक्ष अजित पवारांना देताय, मग ही अशी परतफेड आहे का? असंही संजय राऊत यांनी थेट टीका करत म्हटले. आणि या टीकेलाच आता वेगवेगळ्या चर्चेने उत्तर वेगवेगळ्या पक्षातील नेते उत्तर देऊ लागले आहेत. मात्र संजय राऊतांचा हा गौप्यस्फोट सध्या सगळ्यांना जिव्हारी लागला आहे. मित्रांनो, आगामी काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये निकाल लागून पुन्हा एकदा शरद पवारांना त्यांचा पक्ष, त्यांचं राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना त्यांचा पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह पुन्हा एकदा देण्यास देशाचे सरन्यायाधीश श्री आदरणीय भूषण गवई हे भाग पाडतील का? त्यांच्याद्वारे हा पक्ष पुन्हा ठाकरेंना मिळेल का? आपल्याला काय वाटतंय? आपणही आपल्या मनातील प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. देशाचं राजकारण बदलतंय, महाराष्ट्राचं राजकारण बदलणार का? या दृष्टीने आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.